Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
श्री क्षेत्र माहूर येथील शिवश्रद्धा गणेश मंडळाच्या गणपतीला आमदार भीमराव केराम यांनी जिल्हा नियोजन बैठकीतून सभामंडप मंजूर केला होता. गणेश चतुर्थीच्या पर्वावर बुधवार 28 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजता त्यांच्या हस्ते त्यांचा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. आमदार केराम यांच्या प्रमुख उपस्थितीत वेदमंत्राच्या जयघोषात गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावेळी तालुका अध्यक्ष निळकंठ मस्के, शहराध्यक्ष गोपू महामुने, बंटी फड, तालुका सरचिटणीस विनायक मुसळे, ज्ञानेश्वर लाड, सुरेश गिधे, रामकृष्ण केंद्रे, योगेश परसवाळे आदींची उपस्थिती होती. शिवश्रद्धा गणेश मंडळाचा गणपती हा मानाचा आणि नवसाला पावणारा गणपती म्हणून सर्वदूर प्रख्यात आहे. सभामंडपाचा लोकार्पण सोहळा संपन्न झाल्यानंतर गणपतीची प्रतिष्ठापना आणि आरती करण्यात आली. गणेश मंडळाच्या वतीने अध्यक्ष जय ताडेवार आणि इतर पदाधिकाऱ्यांनी आमदार भीमराव केराम यांच्यासह उपस्थित मान्यवरांचा शाल आणि श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी नगरसेवक विजय कामटकर, नंदकुमार जोशी, जयकांत मोरे, निलेश जयस्वाल, नगरपंचायतीचे कार्यालयीन अधीक्षक संदीप गजलवाड, लेखापाल विशाल मरेवाड, विजय शिंदे यांच्यासह गणेश मंडळाचे पदाधिकारी आणि भक्तमंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नगरसेवक गोपू महामुने यांनी आपल्या भाषणातून सभामंडप मंजूर केल्याबद्दल आमदार भीमराव केराम यांचे आभार मानले. तसेच बांधकामासाठी मोलाचं सहकार्य केल्याबद्दल बाबूराव आचकुलवार आणि दत्ता पराते यांचा शाल आणि श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.